जे ज्ञान मलाच नाही आहे ते मी माझ्या मुलांना कसं देणार? पुढं लावू नको.
बॅक साईडला लावलं.
तर हे बघा, ही एक छोटी स्लेट आहे, ह्याच्यावरच मी लिहून दिले सियाला टू लेटर वर्ड्स.
मला मला थोडं मला
नमस्कार, स्वागत आहे तुमचं आणखी एका नवीन व्लॉगमध्ये. आणि आज लवकर व्लॉग स्टार्ट केला बरं का. रोज मला लेट होता, म्हणजे ऑलमोस्ट दुपार होऊन जाते. तर आज म्हटलं लवकरच करूया, लवकर आवरले तर लवकर करूया. तर आता वाजलेत नऊ आणि आता मला नाश्ता वगैरे करायचा आहे, कारण अजून काही बनवलेलं नाही आहे. मुलं पण आत्ताच जस्ट उठलीत आणि सुट्टी असल्यामुळे जरा निवांत त्यांना पण उठू देते मी, काय असं गडबड करत नाही त्यांना उठवायची, कारण इतर वेळी उठ स्कूल चालू झाल्यावर उठायचं आहे सियाला लवकर. आणि आता मम्मी पप्पा शेतात गेलेत लवकर, कारण आज फ्रंट साईडचा गिलावा आहे, त्यामुळे मम्मी जरा लवकर गेली, कारण व्यवस्थित करून घ्यायला लागतं म्हणून. आणि अतुल आहे आज घरीच. तर आता मी काय करते, सगळ्यांना नाश्ता बनवते आधी आणि मग नंतर थोड्या वेळाने तुम्हाला भेटते. चला
मला मला थोडं मला
सिया ठेवती.
नाही. मी चष्मा, ये चष्मा, वाव बिक्की. मुलाचं हे नको बिक्की.
काय करते ग? केळा झाड हां काढलं काय?
लावायचं नाही, ते दुसरं आणलं.
हां कुठनं?
आणलं शेतात लग्नाला गेलं ना तुझ्या म्हणजे लावतो की तिथं.
होय, हां हां बॅक साईडला लाव, पुढं लावू नको.
होय, बॅक साईडला लावलं.
बाय. चप्पल.
नाही ते पिशवी इकडं.
तर आता माझा इथे नाश्ता चालू आहे आणि इकडे विहान पण किचनमध्ये आलाय, मला खाऊ दे असं बोलतोय. तर आता मी फटाफट बनवते आणि आता मी काय करणार तुम्हाला सांगते, म्हणजे थोड्या वेळाने सांगते, पण जस्ट आता मी दाखवते की काहीतरी मी करते आहे आयडिया ट्रिक जी तुम्ही पण तुमच्या रोजच्या लाईफमध्ये फॉलो करू शकताय. बघा आता हे काय करणार आहे, मी एवढंसं वाटीत काढून ठेवले काय, हे बघा एवढं, हे बघा एवढं इनफ आहे. आणि का काढलं आहे मी तुम्हाला तेही सांगते थोड्या वेळात. हां हे बघा, इतका मी मसाला आता काढून ठेवला. ह्यामध्ये सगळे आहे, मोहरी, कांदा, कढीपत्ता, टोमॅटो, मिरची, हां एव्हरीथिंग is there. ओ ओ ओ चला चला चला. आता मी हे काय करते, आधी हे झाकून ठेवते, ठीक आहे. कशासाठी मी हे साईडला असं काढलं ते तुम्हाला थोड्या वेळात सांगतेच मी. बाय बाय नाही करायचं तर हाय करायचं, तर मॉर्निंग आहे. Bye no hi hi.
आणि इथे कोथिंबीर पण धुवून ठेवले, ही पण मी थोडीशी काढणार साईडला आणि मी नंतर सांगते त्याचं मी काय करते. ठीक आहे, तर आता फटाफट करून घेते कारण हे पोरं पण लय मला वैताग द्यायला लागले. चला बाहेर चला बाहेर चला, या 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 या, खाऊ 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 खायचं आपण. तर आता बघा सियाचा स्टडी मी आता घेते आणि सकाळ सकाळी आज बसले कारण अर्धी कामं झाले तर अर्धी करायची आहे. तर मी तिला आता अभ्यास देऊन जाणार आहे. काय अभ्यास देणार आहे मी तुम्हाला सांगते. आता Me to words नाही, टू लेटर वर्ड्स, असे Words ज्यामध्ये टू लेटर्स आहेत, दोनच लेटर्स आहेत.
Two words. Two letter.
ठीक आहे, तर स्टार्टिंग टू लेटर वर्ड्सनी, कारण एकदमच जास्त असं देऊन कसं चालायचं ना मुलांना, अजून छोटे आहेत.
Guide, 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 B, B,
Vihaan पण स्टडी करतोय.
guide, B, guide, B, guide, B.
A B C. तर सगळ्यात आधी मी टू लेटर वर्ड्स देणार आहे सियाला आणि मी कोणते कोणते वर्ड्स दिलेत तुम्हाला दाखवते. तर हे बघा, ही एक छोटी स्लेट आहे, ह्याच्यावरच मी लिहून दिले सियाला two letter words am, is, at, no, us, on, if, it, so, my, an, ox, in, by, of, we, to, he, me and up. तर असे काही वर्ड्स दिलेत आणि एवढे वर्ड्स आता तिला मी लिहायला सांगणार आहे आणि ह्याचा मिनिंग पण तिला समजावून सांगणार आहे. आणि एवढं लिहून झाल्यानंतर ह्या ह्या स वर्ड्सचा तिला मिनिंग समजल्यानंतर मी नेक्स्ट टाईम आणखीन दुसरे वर्ड्स देईल. तर आता सध्याला तिला हे एवढं दिले. ये गं सिया, इकडे बघ, ते बसून सगळे लिही काय. चला तर बॅक टू किचन. आणि आता मी किचनमध्ये आली आहे, म्हणजे थोडासा सियाचा अभ्यास घेतला, थोडंसं माझं काम केलं, बाकीचं काम केलं, विहानची आंघोळ झाली, सगळं झालं. आता <clears throat> नाश्ता त्यांनी झालेला आहे, पण आता खायचं दुपारची वेळ झाली ना, तर मला वाटतं किती बारा वाजले आता. तर बारा वाजता आता जेवायची तयारी. मग आता मी म्हणते म्हणजे एक वाजता ते जेवतात ना दोघं पण, तर आता त्यांच्यासाठी काहीतरी बनवते मी. काय बनवू, तर मगाशी मी जे बनवून ठेवले तुम्हाला सांगणार होते, तर तेच मी आता बनवणार आहे. मी ठरवले काय बनवणार आहे, तर तुम्हाला सांगते. आता मी असा विचार करते की दोघांसाठी खिचडी बनवते. आणि आता बघा मी जी ट्रिक सांगितली ना तुम्हाला की कांदा, टोमॅटो, मिरची आणि कढीपत्ता, मोहरी हे सगळं आपल्या ह्याच्यामध्ये आहेच. कशामध्ये, जे मी सकाळी मसाला वाटला होता, मसाला भाजला होता तो, तर हाच टाकायचा. तर मुलांसाठी खिचडी बनवायची म्हणजे जास्त काय टाकायची गरज नाही आहे, हे एवढं इनफ आहे. आणि ओट्स आहेत घरामध्ये, बटाटा आहे आणि इथं आता कोथिंबीर पण मी ठेवलेली आहे, ती काळी पडते म्हणून मी मिक्स नाही केली, साईडला ठेवली आहे.
तर आता मी काय करते, त्यांच्यापुरतीच खिचडी बनवते, म्हणजे एवढा मसाला त्यांच्या खिचडीला बास आहे. तर आता मी कुकर काढला आहे, पटापट बनवते. म्हणजे आता बारा वाजलेत ना, तर एकपर्यंत कुकर मी फोडणी देऊन थंड पण होऊन जाईल आणि मग एक वाजता गरम गरम चालेल त्यांना आणि मग दीड वाजता झोप होईल. आता आलाच बा विहान, हे असं का चालू असतं यांचं. विहान बेटा बाहेर चल, चला मम्मा मार देईल मग. हा या इकडे या, इकडे या, चला बेटा.
मी पकड
ते एका खाली एक लिहिलं तर चालतंय, असं काही जरूरी नाही की पुढच्या लाईनला ते आलंय तिथं, तिथे जागा नाही आहे, ते स्लेट तेवढीशीच आहे.
म्हणजे
तुझ्या नोटबुकमध्ये खूप जागा आहे, स्लेट जेवढे आहे तिथं मी तसं लिहिले. लिही पटापट.
एवढा मम्मा इथं आणि ह्याच्यात एवढं लिहिलं,
इथं नाही पुरलं, इथं अजून वर्ड्स राहिले तर इथं लिहायचे, लिहू शकतेस कुठेही.
इथं पण लिहू शकतो.
मी करू काय?
ओ, घरामध्ये ओट्सचं पॅकेट आणून ठेवलेलं आहे मी सिया विहानसाठी, मग मी तेच टाकते. औषधं बघा, ज्या वेळेला मला बरं नव्हतं त्यावेळेला मी औषधं खाल्ली आणि जरासं बरं वाटायला लागलं, औषधं सोडून दिली. तर असं करणं चुकीचं आहे खरं तर, खाल्ली पाहिजेत औषधं. म्हणजे जरासं बरं वाटलं खाल्लं की मग नाही खाल्लं ना मग परत आणि दोन दिवसांनी आपण आजारी पडतो. कोर्स पूर्ण केला पाहिजे. दोन दिवसच गोळ्या खाल्ल्या मी, तीन दिवसाच्या गोळ्या होत्या, तर खाते थोडंसं. हे बघा ओट्सचं पॅकेट आहे, तर हे ओट्स टाकून मी खिचडी बनवते. तर आता मी घेतली इथे डाळ, <clears throat> तुरीची डाळ घेतली आहे आणि तांदूळ घेतले, ओट्स घेतलेत, इकडे आपले ओट्स आहेत. आणि आता मी फटाफट फोडणी देते विहान सियाच्या खिचडीला. चला चला तर इथं आपली खिचडी रेडी झाली आहे बघा. एक दहा मिनटात खिचडी रेडी. सगळं रेडी असेल ना तर काही वेळ नाही लागत. आणि मुलांची माझ्या रडारडी चालू आहे, आगाऊपणा काहीतरी करत असतात. तर हे बघा इथं आपली खिचडी तयार आहे आणि आता मी प्लेट पण घेतली आहे आणि आता विहान सियाला मी खाऊ भरवणार आहे. खाऊ दे बाळाला, खाऊ देणार, दीदीला खाऊ देणार. हां चला चला आता मी खाऊ देते. चला तर अतुल माझ्यासाठी आणि अतुलसाठी कोल्ड कॉफी बनवतोय आणि ऑलमोस्ट तयार झाले. तर त्याची मेथड कशी आहे बघूया. अर्ध झाल्यानंतर मी आले. आता विहानला मी खाऊच विहानला मी खाऊ भरवत बसली होती, तर त्याने त्यावेळेला अर्ध बनवून घेतले. आता अजून अर्ध कसं बनवतो आपण बघूया.
हे बघा, हे बघा, वीस रुपयाची बॉटल नाही, ही फ्रीची बॉटल आहे एनर्जलची. त्याच्यात मी कॉफी मेक केले बघा. कॉफी म्हणजे एकदम हां फ्रीमध्ये.
आमचा कॉफी मेकर बघ हे नाही शोकोबार पण घेऊन आलाय.
अतुल मामा क्या बना रहा है? अतुल मामा क्या बना रहा है?
बिकी.
बिकी. बर.
काका. अभी काका.
चला संध्याकाळचा स्वयंपाक करत करत थोड्याशा गप्पा मारूया. म्हणजे बघा निवांत असं कधी काही बोलताच येत नाही. खरं तर आत्तासुद्धा मी विहानला आतमध्ये झोपवलं आहे आणि बाहेर बसली आहे, तर त्यामुळे कदाचित हॉलमधलं हॉलमधला आवाज आहे ना, तर तुम्हाला तो घुमल्यासारखा कदाचित येईल, पण ट्राय टू अंडरस्टँड. नेहमी एरवी कशी करते मी, माझं जे क आमचं जे कपाट आहे त्या कपाटाच्या आतमध्ये फेस करून मी रेकॉर्डिंग देते, पण आत्ता मी आतमध्ये देऊ शकत नाही कारण विहान झोपला आहे आणि तो उठला की माझी रेकॉर्डिंग होणार नाही. तर मी बाहेर बसले हॉलमध्ये, त्यामुळे आवाज थोडासा घुमेल. ठीक आहे. तर आज थोडंसं भगवद्गीताबद्दल बोलूया. खूप स्पेशल ग्रंथ, ज्ञानाचा खजाना म्हटलं तरी चालेल. आणि भगवद्गीता एक असं ग्रंथ आहे, म्हणजे एक मार्गदर्शक म्हणून आपण यूज करू शकतो. डेली लाईफमध्ये आपण त्यातलं एकन एक पॉईंट, एकन एक गोष्ट त्यामध्ये जी सांगितली ती आपण आपल्या डेली लाईफमध्ये यूज करू शकतो. आणि भगवद्गीता एक असं उत्तर आहे ना, म्हणजे आपल्या आयुष्यात आपल्या जीवनाच्या संबंधित कुठलाही प्रश्न असो, शंका असो, असा कुठलाही प्रश्न नाही आहे ज्याचं उत्तर भगवद्गीतेमध्ये श्रीकृष्णांनी सांगितलेलं नाही आहे. सो आपल्या मनामध्ये कुठलंही कितीही चिंता असो, कुठलीही शंका असो, परेशानी असो किंवा दुविधा असो, ह्या सगळ्याचं उत्तर आपल्याला गीतामध्ये भेटतं. तर बघा, पर्सनली ऑनेस्टली सांगायचं म्हटलं तर मी आजपर्यंत गीता ऐकलेलीही नाही आणि वाचलेलीही नाही आहे. हां, पण महत्त्व नक्कीच मला माहिती आहे. लपवायचं कशाला ना, जे मी नाहीच म्हणजे ऐकली नाही आहे किंवा वाचली नाही आहे, तर ते खरं म्हणजे ॲक्सेप्ट करणं गरजेचं आहे, कारण लपवण्यासारखं काहीच नाही आहे. मी आजपर्यंत कधीच गीता वाचली नाही किंवा ऐकली नाही, पण हां, मला मनापासून खूप इच्छा आहे गीता ऐकायची किंवा वाचायची. तर मी तुम्हाला सांगते, मी आज मी गीताविषयी का बोलते आहे, तर मी भगवद्गीता ऐकायला सुरू केली आणि माझा फर्स्ट अध्याय मी सुरू पण केला ऐकायला आणि खूप छान वाटतं. म्हणजे असं वाटतं ना ऐकायला, मी हेडफोन लावून ऐकते ना, तर दोन्ही कानात ऐक कान कानात आपण हेडफोन घालून ऐकतो ना, तर असं वाटतं ह्या जगापासून लांब गेलं आहे, सगळ्या टेन्शनपासून लांब गेलं आहे आणि ऐकत राहावं असं वाटतं आहे. म्हणजे बघा, आयुष्यात काही चांगलं करायचं असेल किंवा आयुष्यात आपल्याला सुखी राहायचं असेल, सगळ्यात मोस्ट इम्पॉर्टंट, भले आयुष्यात थोडंसं आपल्याला काही गोष्टींची कमतरता असू दे, पण ॲटलिस्ट आपल्याला सुखसमाधानाने जगायचं आपलं आयुष्य, तर चांगल्या गोष्टी करत राहायच्या. आणि कसं असतं ना, आपण जेव्हा आयुष्यात काहीतरी वाईट करतो ना किंवा काहीतरी चुकीचं करतो, तेव्हा आपल्यालाही माहीत असतं की आपण जे करतोय, आपण जे काम करतोय त्याचा परिणाम कुठेतरी चुकी चुकीचाच होणार आहे. पण तरी कधी कधी आपण थांबवत नाही, पण स्वतःला चुकीच्या गोष्टींपासून थांबवलं पाहिजे. आणि आयुष्यात नेहमी चांगलंच करा, जेणेकरून चांगलं केलं ते चांगलंच वाटायला येतं, त्यात काही डाऊटच नाही. आणि चांगल्याचं आयुष्य भरपूर असतं, भरपूर म्हटलं तर त्याला मरणच नसतं. आपल्या आयुष्यात बघा जे काही होतं, चांगलं हो किंवा वाईट हो, तर कुठलीही गोष्ट विदाऊट रिझन होत नाही. म्हणजे त्या पाठीमागं काही ना काही रिझन असतंच असतं. तर म्हटलं ज्या गोष्टीचं ज्ञान नाही आहे त्या गोष्टीचं ज्ञान घेऊया थोडं, कारण कसं आहे, आपल्याला ज्ञान असेल तर आपण आपल्या मुलांना देऊ शकतो. म्हणजे आज एक बिईंग अ पॅरेंट म्हणून मी विचार केला तर जे ज्ञान मलाच नाही आहे ते मी माझ्या मुलांना कसं देणार? त्यामुळे आधी मला ज्ञान घेत आधी मी स्वतःला ज्ञान दिलं पाहिजे आणि मग ते मी माझ्या मुलांना देऊ शकेल. सो त्यासाठी मी आता असं ठरवलं आहे. आणि बघा, मुलं हे आपल्याकडेच बघून शिकतात, हो की नाही? आपण जे करू, आपण जे आपल्या आचरणात आणू तेच मुलं करणार. सो असं मला छान वाटते म्हणजे ऐकायला. आणि चला आता आजची माझी सगळी कामं झाली आणि स्वयंपाक पण झाला, आता सगळे येतील आणि जेवायला वाढायचं आहे. तर आजच्या व्लॉगमध्ये एवढंच, भेटू पुन्हा एकदा नवीन व्लॉगमध्ये. Till then bye bye, thanks for watching, love you all.